यामध्ये आता एकता एकता अ, शेतकरी परिषद पार पडली आहे. या परिषदेमध्ये बच्चू कडू, राजू शेट्टी असे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. या प या परिषदेमध्ये शेतकऱ्यांच्या काही समस्यांवर व- बोलले गेले आहे. तर बघूयात आपण, शेतकऱ्यांना जाणून घेऊयात. काय अ, विषय काय होता इकडे, काय झालंय?
या ठिकाणी आजचा विषय हा होता, शेतकरी एकता परिषदेत शेतकऱ्यांना या ठिकाणी कर्जमाफी कशी होईल आणि शेतकऱ्यावरती जी ह्या सरकारने अन्याय केलेला आहे की आम्ही तुमचं कर्ज माफ करू, तुमच्यावर जी काही अ, कर्ज असतील ते कर्ज कायम माफ करू म्हणून, परंतु शेतकऱ्यांनी या ठिकाणी अ, अ, सरकारने सॉरी शेतकऱ्यांचं जे कर्ज आहे ते माफ काय केलेलं नाही. त्याच्यामुळे शेतकरी अजून अ, मोर्चा आंदोलनं अ, या ठिकाणी मार्गाकडे वळालेलं आहे. शेतकऱ्याचं मुळीच कर्ज अजून माफ झालेलं नाही. हां.
अजित पवारांनी जे वक्तव्य केलंय त्याबद्दल काय सांगाल?
हो, फार चुकीचं वक्तव्य केलेलं आहे. हा देश हा शेतीचा शेतकऱ्याचा कणा म्हणून मानला जातो. शेत देशाचं भवितव्य ही शेतकऱ्यावर अवलंबून आहे. तुम्ही जर शेतकऱ्याला नाव ठेवत असाल तर या ठिकाणी शेतकऱ्याला देखील शेताच्या बांधावर बसून, झाडाखाली बसून विचार करावा लागेल की आपण या ठिकाणी कुण्या पक्षाला मत द्यावं लागेल आणि कुण्या पक्षाला शेतकऱ्याचं हित जपावं लागेल, हा देखील शेतकरी विचार करू शकतो.
तुमचं काय मत आहे याच्यावर? आता जी प- बैठक झाली त्याबद्दल काय सांगाल?
आजची जी बैठक झाली, शेतकरी एकता परिषद आणि अ, सर्वांचा सन्मान करायचा होता, त्या परवाच्या नागपूर येथील शेतकरी आंदोलनाच्या पार्श्वभूमीवरती जे मुंबई येथे मुख्यमंत्री, कृषीमंत्री, उपमुख्यमंत्री सगळ्यांबरोबर जी चर्चा झाली, त्यामध्ये शेतकऱ्यांना तीस जूनपर्यंत पूर्ण कर्जमाफी देतो अशी सरकारने लेखी अ, स्वरूपात दिला आणि त्यांनी शेतकऱ्यांचं आंदोलन थांबवण्यासाठी विनंती केली. त्याच्यावरून आज अ, जर शेतकऱ्यांनी पुढं शेतकऱ्यांना जर तीस जूनपर्यंत कर्जमाफी नाही दिली तर एकतीस जू जुलै एक जुलैपासून अ, संपूर्ण रेल्वेची जी लाईन आहे भारतात जाणारी, त्या रेल्वे लाईनी सगळ्या बंद करतील, शेतकरी उखडून टाकतील अशी अ, राजू शेट्टी साहेब असतील, महादेव जानकर साहेब असतील, अ, रविकांत तुपकर साहेब असतील, यांनी असं मोठं उग्र आंदोलन स करायचं असं ठरवलेलं आहे. जर शेतकऱ्यांची जर फसवणूक केली, या नेत्यांची जर फसवणूक केली या सरकारने, तर त्यांना त्यांची जागा दाखवून याच्यापेक्षा आज एक दीड लाख ल- शेतकरी आले होते नागपूरला, तर कमीत कमी दीड कोटी अ, शेतकरी घेऊन आम्ही अख्खी रेल्वे, अख्खं अ, श- अ, जे भारतात फिर जाणारी रेल्वे लाईन सगळेच व्यवस्था ज्या आहेत म्हणजे एस टी बस सेवा असेल, रेल्वे सेवा असेल, या सगळ्याच आम्ही बंद करू अशी यांनी घोषणा केली. आणि ती तुम्ही कर्जमाफी जर माफ के करावंच लागेल असं ठणकावून सांगितलंय, नाहीतर पुढच्या होणाऱ्या परिणामाला हे सर्वस्वी सरकारच जबाबदार असेल असं आजच्या या बैठकीत ठणकावून सांगितलंय. आणि आजचा जो त्यांना सन्मान केला होता हा सर्व दीनदलित, गोरगरीब, कष्टकरी, शेतकरी आणि अपंग या सर्वांचा सन्मान आहे अशी त्यांनी तो सत्कार या सर्वांना तो स्वीकार, त्यांचा सन्मान हा स सर्व शेतकरी बांधवांचा सन्मान आहे असं त्यांनी घोषणा करून आजच्या सरकारला अल्टिमेट दिलेला आहे. पुढे येणाऱ्या तीस जूनच्या आत हे कुठल्याही परिस्थितीत कर्ज आणि अतिवृष्टीमुळे झालेलं नुकसान आणि शेतकऱ्यांना काप कापूस असो, सोयाबीन असो, तूर असो, मका असो, जे जे शेतीपासून मिळणारे धा धान्य त्यांना हमी भाव द्यावा अशी त्यांच्याकडे विनंती केली. अपंग असतील किंवा <clears throat> गोरगरीब असतील, शेतमजूर असतील, यांच्याही काही कल्याणकारी योजना आहेत, त्याचे जवळजवळ बावीस म्हणणे हे सरकारपुढं मांडलेले आहेत. त्या सगळ्याचा सरकारने या तीस जूनच्या आत विचार करून त्याच्यावर निर्णय पक्का जो ज्या ज्या ह्याच्यावर आम्ही आंदोलन थांबवलं आहे ते आंदोलन जे काय आम्ही दिलेले आहेत मागण्या त्या मान्य कर करण्यासाठी आज त्यांना पुन्हा एकदा आम्ही सावध केलं किंवा आजही ठणकावून सांगून तीस जूनच्या आत ते मान्य करतील अशी अपेक्षा ठेवतो एक शेतकरी म्हणून.
ताई, नाव काय तुमचं?
वैष्णवी कोकरे, सिंहगड रोड, पुणे येथून.
कुठून आलात तुम्ही? काय सांगाल, इथे बैठक जी झाली त्याबद्दल काय सांगाल? होते का तुम्ही बैठक?
अ, हो, पण मी निम्म्यातनं आले, म्हणजे चालू झाल्यानंतर.
अच्छा, मग अजित पवारांनी जे वै- वक्तव्य केलं शेतकऱ्यांबद्दल की कर्जमाफी त्यांना फुकट हवी आहे, त्याबद्दल काय सांगाल?
अ, हे वक्तव्य साफ चुकीचं आहे, कारण आपण बघतो की गेले काही महिने सततच्या पावसामुळे शेतकऱ्यांचं खूप अतोनात नुकसान झालेलं आहे. तर अ, त्यांच्या अ, जे काही पिकवलेलं आहे ते सगळं त्यांचं म्हणजे नष्ट झालेलं आहे. तर अ, त्यांना थोडीफार मदत आणि कर्जमाफी केली पाहिजे आणि त्यांचं वक्तव्य आहे की फुकट पाहिजे, तर ते चुकीचं आहे असं मला वाटतं.
तर काय सांगाल बैठकीमध्ये काय?
आज या ठिकाणी शेतकरी हक्क परिषद या ठिकाणी नवी पेठ पत्रकार भवन या ठिकाणी आयोजित केलेली होती. या शेतकरी हक्क परिषदेला राष्ट्रीय समाज पार्टीचे नेते महादेव जानकर, रविकांत जितुकर साहेब आणि शेतकऱ्याचं जे नागपूरला आंदोलन केलं ते माजी आमदार बच्चू कडू शेतकऱ्याचे नेते आज गेल्या आठ ते दहा दिवसामध्ये जे अजितदादा पवारांना महाराष्ट्राच्या शेतकऱ्याचा घोर अपमान केला, कारण शेतकऱ्याला नेहमी फुकट पाहिजे, पण अजितदादा आणि मी सरकारला सांगू इच्छितो, ज्या शेतकऱ्यानं घाम गाळून आपल्या शेतात कष्ट करून जे अन्नधान्य पिकवलं त्या अन्नधान्यावर अन्नधान्यावर आपण जगतोय, खातोय, पितोय आणि त्या शेतकऱ्याला जर तुम्ही चुकीचं समजून शेतकऱ्याचा अपमान तुम्ही करीत असाल तर अजितदादा हे आपलं शंभर टक्के चुकतंय का किती चुकतंय हा महाराष्ट्र शेतकरी हा तुम्हाला कदापि माफ करणार नाही. आणि इथला शेतकरी असेल, शेतमजूर असेल, भूमि भूमिहीन असेल, भूमिहीन शेतमजूर असेल तर हे दादा तुम्ही अति निंदनीय हे शब्द वापरताय. तुमच्या हातात राजकारण आहे, तुमच्या हातात सत्ता आहे, तुमच्या हातात पोलीस पोलिसांचं बळ आहे, तुमच्या हातात लाल दिव्याच्या गाड्या आहेत आणि लाल दिव्याच्या गाडी हे कोणामुळे आलं, कशासाठी आलं? जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला भारत देशात मतदानाचा अधिकार दिलाच नसता तर दादा तुम्ही पण एका शेतकऱ्याचा मुलगा असू शकता असता ना. तुम्ही एका शेतकऱ्याच्या बांधावर आज शेतकऱ्याला ऊसाला पाणी देत बसला असता, आज काढणी करीत बसला असता, शेतात मळत असला, गाईच्या म्हशीचे धारा काढीत बसला असता आणि जो शेतकरी तुम्हाला रोज अन्नधान्य पुरवितोय त्या शेतकऱ्याचा तुम्ही अपमान करीत असाल, दादा ही बरोबर नाही, हे योग्य नाही. आणि ज्या महात्मा ज्योतिबा फुल्यानं शेतकऱ्याचा आसूड लिहिलं, गुलामगिरी लिहिली आणि ह्या महात्मा फुल्यांचा जरी आपण विचार केला पाहिजे काहीतरी. ज्या महात्मा फुलेंना शाळा सुरू केल्या, त्या छत्रपती शाहू महाराजांना आरक्षण दिलं, त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भारत देशातलं संविधान लिहिलं, ह्या संविधानावर तुम्ही राज्य सतत सतत म्हणताय फुले शाहू आंबेडकरी चळवळीचा पुरोगामी महाराष्ट्र, फुले शाहू आंबेडकरी चळवळीचा महाराष्ट्र, आणि आपण आज एका प्रस्थापितांच्या नेतृत्वाखाली आपण महाराष्ट्रात उपमुख्यमंत्रीपद भोगताय. एक शेतकऱ्याचा मुलगा आहे तुम्ही, छत्रपती शिवाजी महाराजाचा वंशज आहात तुम्ही आणि ज्या शेतकरी रयतेचे राज्य छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलं आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या शेतकऱ्याला तुम्ही जर तुम्हाला शेतकऱ्याला फुकट फुकट सारखं देत असाल म्हणत असाल तर दादा ही योग्य नाही. म्हणून महाराष्ट्राच्या शेतकऱ्याच्या वतीनं मी संविधान सन्मान परिषदेचा एक छोटासा कार्यकर्ता आहे. माझ्याबरोबर आमच्या शेतकऱ्याचे नेते बाळासाहेब जानराव आहेत, आमचे स्वामी साहेब इथं आहेत आणि आज या ठिकाणी अत्यंत महाराष्ट्रातली सरकारला लाजविणारी शेतकरी हक्क परिषद या ठिकाणी आयोजित महादेव जानकर आणि बच्चू साहेबांनी कडू केली, बच्चू साहेब कडू यांनी या ठिकाणी आयोजित केली होती. त्यांना खरोखरच शेतकऱ्यांचा पाठीचा कणा म्हटलं पाहिजे आणि त्यांच्या पाठीमागं महाराष्ट्रातल्या सगळ्या शेतकऱ्याच्या शेतकऱ्यांनी पाठीमागे इथून पुढे खंबीर उभं राहिले पाहिजे. हेच खरं महाराष्ट्राचे शेतकऱ्याचे शान शान आणि मान आहे. आणि म्हणून अजितदादाने आपण हे चुकीचं न बोलता आपला शब्द आपण पाठीमागे घ्यावा आणि सर्व महाराष्ट्राला पत्रकाराद्वारे उद्या सांगावं की महाराष्ट्राच्या शेतकऱ्याचे मी पूर्ण माफी मागतो आणि इथून पुढे मी असं काही वक्तव्य करणार नाही. कारण आजही तुमच्याकडे सत्ता आहे, सत्ता लय दिवस राहत नसते, सत्ता टिकत नसते. सत्तेचं काम तुम्ही तुम्ही एका शेतकऱ्याचा पोरगा आहात आणि सत्ता ही आज ना उद्या संपत असते. सत्ता ही तुमच्या हाताकडे उद्या मीडिया काही तुमच्याकडे येणार नाही, कारण सत्ता असेल तर सत्तेचं शानपण असतं. म्हणून या ठिकाणी मी माझं तुम्हाला मीडियाला दिलेलं असेल दोन शब्द मी इथंच थांबतो. या ठिकाणी तुम्हाला जय भीम करतो, जय भारत करतो, जय महाराष्ट्र.